आजूबाजूचे या गावातून पंचक्रोशीतून पशुपालक, त्याचबरोबर अभंग परिवार, तरुण मित्र आणि आपण सर्व, ह्या कार्यक्रमाला सुरुवात करायच्या अगोदर मी माझी ओळख करून देतो. माझं नाव आहे अरविंद यशवंत पाटील. माझ्या गावाचं नाव आहे नाणेबाई चिखली, कागल तालुक्यामध्ये. माझा कोल्हापूर जिल्हा येतो. आज माझ्याकडं 125 जनावरांचा गोठा आहे. माझ्याकडं 80 मुर्रा म्हशी आहेत, 20 HF जातीच्या गाई आहेत आणि जवळजवळ 25-30 HF जातीच्या आणि मुर्रा म्हशीच्या सगळ्या मिळून कालवडी पण आहे. असं टोटल माझं 125 जनावरांचं युनिट आहे. गेली जवळजवळ 27 वर्ष झालं मी या दूध व्यवसायामध्ये आहे. मी 1996 पासून हा दूध व्यवसाय करतो. आज माझ्याकडं 10 एकर माझ्या वडिलोपार्जित माझी जमीन आहे आणि त्या 10 एकरामध्ये सांगायला झालं तर जवळजवळ 5 ते 6 एकर अशा पद्धतीनं हत्ती गवताचं नियोजन केलंय, जेणेकरून माझ्या गोठ्यातल्या जनावरांना 12 महिने वैरण पुरावी आणि 12 महिने वैरण सहज उपलब्ध व्हावी यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी मी हिरव्या चाऱ्याचं नियोजन केलंय. राहिलेल्या 4 एकरामध्ये तुम्हाला सांगायला झालं तर त्याच्यामध्ये हत्ती गवताला जोड म्हणून हत्ती गवत हा एक प्रोटीन सोर्स झाला, म्हणजे पोट भरायसाठी ते जबरदस्त आहे. पण जनावरांच्या शरीरातलं दूध बाहेर काढण्यासाठी, त्या जनावरांच्या दुधाला फॅट आणि SNF लागण्यासाठी, जनावरांच्या गोट्याचे डॉक्टर कमी होण्यासाठी, म्हणजे थोडक्यात न्यूट्रिशन पाहिजे. म्हशीच्या आणि गाईच्या शरीरातलं दूध बाहेर काढायचं असेल तर वैरण पण ताकदीची पाहिजे आणि ती वैरणची ताकदीची वैरण जर करायचं असेल तर प्रामुख्यानं नाव घ्यावं लागेल की मका केला पाहिजे. तर तो ॲडव्हान्टा कंपनीचा 756 मका जवळजवळ 1.5 ते 2 एकर असतो आणि त्यालाही जोड लावायला जवळजवळ 2 एकर हे मेगा स्वीट नावाची गोड ज्वारी असते. ही गोड ज्वारी असल्यामुळं जनावरांच्या शरीरातलं दुधाचं प्रमाण जास्त प्रमाणात निघून जातं. आता सगळ्यात महत्वाचं काय, ह्या वैरणीकडे का लक्ष दिलंय तर अख्खा महाराष्ट्र जर कुठं कमी पडला असेल तो फक्त आणि फक्त हिरव्या वैरणीमध्ये. आज जेवढे गोट्यामधले प्रॉब्लेम आहेत, एकेकाच्या म्हशी माजाव येतात, गाभ जात नाहीत, काही येऊन 6-6 महिने झालं गाभालाच आल्या नाही, माझ्या म्हशीचा फॅटच लागत नाही, गाईचं फॅट लागत नाही, SNF मध्ये अडचणी आहे, जनावरांची जार अडकते, अंग बाहेर येतं आणि अचानकच दुधाची लेवल तोडणं हा सुद्धा प्रकार चालू आहे. या सगळ्याच्या या गोष्टीवरती, या सगळ्या गोष्टीवरती हे खूप काही असा विषय आहे की तो समजून घेतला पाहिजे. ती म्हणजे वैरण. आणि त्या वैरणीकडे आम्ही 10 एकर ही शेती केल्यामुळे आम्हाला 1 रुपयाची वैरण सुद्धा विकत घ्यायची गरज नाही. आणि दुधाचा जो उत्पादनाचा खर्च आहे तो अतिशय कमी पद्धतीने आणलेला आहे. म्हणजे गाईचं दूध जे आहे हे माझं 19 रुपयाला तयार होतं आणि म्हशीचं दूध हे जवळजवळ 33 ते 34 रुपयाला तयार होतं. आज आमच्या गोकुळ दूध संघाचा रेट बघितला तर जवळजवळ 3 5 8 5 33 रुपये रेट आहे. आणि दुधाची क्वालिटी चांगली असल्यामुळे आज 37 रुपये आणि दूध संघ बोनस देतो आम्हाला 1 रुपये 15 पैसे, 1 रुपये 20 पैसे लिटरला दर दिवाळीला. हा 1 रुपये गाठला तर मला 38 रुपये मिळतात त्या एका लिटरच्या गाईच्या दुधापासून. आता 1 लिटर दूध तयार करण्यासाठी जर 19 रुपये खर्च येत असेल आणि दुधाचा रेट जर 38 रुपये मिळत असेल तर एका लिटरच्या पाठीमागं मला 19 रुपये मिळतात. आता हे झालं सुरुवातीचं सगळी माहिती. आता या व्यवसायामध्ये कोण कोण काम करतं, माझ्या गोट्यामध्ये किती लोक काम करतात, तर काका माझ्या गोट्यामध्ये सांगायला झालं तर आज जवळजवळ 7 कामगार आहेत.
ते त्यांना का? कुठून त्यांच्यापाशी खिशात ठेवा म्हणून.
आता प्रत्येक भैयाला म्हणजे युपीचे 3 आहेत आणि जवळजवळ 5 जे आहेत हे 5 माझे लोकलचे माणसं आहेत. म्हणजे 70% गोटा हा माझा लोकल माणसांच्यावर गोटा चालू आहे. अगदी सुट्टी एक दिवसाची पण नाही. आणि आम्ही बापल्या तिघ जण स्वतः काम करतो. मी काम करतो, माझा भाऊ काम करतो, माझे वडील काम करतात, माझी आई सुद्धा अशाच ते काकांना जसं मॉल काढून दिलाय लेकानं, तसा मी माझ्या आईला दूध विकायला एक शॉप काढून दिलेला आहे आणि त्याच्यातून 70 रुपयाला त्या माझ्या म्हशीचं दूध विकलं जातं. आता हे सगळं अख्खं कुटुंब या व्यवसायामध्ये म्हणजे गुंतलेलं आहे, रंगलेलं आहे असं म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. आता हा दुधाचा व्यवसाय कधी चालू झाला, तर हा दुधाचा व्यवसाय गेली जवळजवळ 30-35 वर्ष झाली वडिलांच्या पासून चालत आला. 2-4 गायी असायच्या, 2-4 म्हशी असायच्या आणि त्याच्यावरतीच आमचं हे सगळं कुटुंब चालायचं. आम्ही लहानाचं मोठं झालो, शिक्षण पूर्ण झाली आणि खऱ्या अर्थानं सांगायचं झालं 99 साली माझं 12वी शिक्षण काका पूर्ण झालं. आता 99 साली माझं 12वी शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी बीएच्या पहिल्या वर्षाला ऍडमिशन घेतलं. मी ऍडमिशन घेतलं, कॉलेजला सुद्धा मी जवळजवळ 6 महिने गेलो, पण माझ्या मनामध्ये काय असं मनात आलं, माझ्या आयुष्यात माझ्या टर्निंग पॉइंट ठरला की मला शिक्षणामध्ये रस वाटला नाही आणि मी अर्धवट शिक्षण सोडलं आणि ह्या शेतीपूरक व्यवसायामध्ये आलो. पण येताना तुमच्यासारखी माणसं आमच्या घरामध्ये होती, माझे आजोबा होते, माझे आई बाबा सगळे मला म्हणायचे, पोरानो तुमच्या आयुष्याची अजिबात वाट लावून घेऊ नका, तुम्ही 4 पुस्तकं वाचा, कुठंतरी एक शिपायाची नोकरी करा, पण अजिबात या दुधाच्या व्यवसायामध्ये येऊ नका. परत त्या गोष्टी मनाला पटल्या. परत कॉलेज आम्ही जॉईन केलं आणि कसं बसं बीएचं पहिलं वर्ष केलं आणि तिथून मी ठरवलं की आता मला नापास होऊ द्या, काय होऊ द्या, ते विषय राहू द्यात नाहीत राहू द्या, मला आता तिथं जायचं नाही. आणि मी आहे त्या 2-4 गायीमध्ये, 2-4 म्हशीमध्ये मी काम करायला लागलो. हे सगळं काम करत असताना वडिलांच्या मनामध्ये आलं की व्यवसाय मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे, पण आमची आर्थिक परिस्थिती सांगितलं तर जरा कमकुवत होते. जवळजवळ पैसे नाही म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, पैसे नव्हतेच. आता म्हणजे माझं गाव आहे हे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवर आहे. ना महाराष्ट्र म्हणता येत नाही, ना कर्नाटक म्हणता येत नाही, पण माझं गाव महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. माझं सगळं व्यवहार जे असतात आमच्या गावाच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतले सगळे, ते सगळं निप्पाणी म्हणजे कर्नाटकामध्ये सगळे होतात. आम्ही सगळे बाजारासाठी, कपड्यासाठी, काय म्हणजे कोथिंबीरचे पेंडे पाहिजे असतात तर आम्ही तिथं जातो. 6 किलोमीटरचं अंतर आहे आणि आम्ही सगळे व्यवहार तिथं माझ्या वडिलांच्या बरोबर आम्ही त्या काळामध्ये 99-2000 साली एका बँकेच्या मॅनेजर जवळ गेलो आणि आमच्या वडिलांनी आम्हाला तिथं मॅनेजरची ओळख करून दिली. आणि ओळख करून दिल्यानंतर त्या मॅनेजरला सांगितलं, साहेब ही आमची पोरं आणि अर्धवट शिक्षण सोडून या शेतीपूरक व्यवसायामध्ये येणार आहे. तर त्या बिचाऱ्यानं खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही सांगतो त्या पद्धतीनं तुमची कागदपत्रांची पूर्तता तेवढी आम्हाला करायची आहे. बघता बघता 15-20 दिवसामध्ये कागदांची पूर्तता केली आणि आमची फाईल आम्ही टाकून दिली आणि ती बरोबर 15 ते 20 दिवसामध्ये मंजुरी सुद्धा त्याची आली. पण आल्यानंतर अगदी सांगायचं झालं तर रात्र रात्र ज्यावेळेला पैसे ट्रान्सफर झाला आमच्या खात्यावरती वडिलांच्या, त्यावेळेला अक्षरशः झोप लागली नाही. जर यदा कदाचित जर काही निर्णय चुकलाच तर शेताचा ठराविक भाग आमचा निघून जाणार. त्यावेळेला सुद्धा गृहीत धरून ठेवलं होतं, कारण मोठा दणका जर बसला तर ती सहन करायची ताकद पण आपल्याला असली पाहिजे. आणि चांगल्या हेतून आणि चांगल्या गोष्टी समजून घेऊन आम्ही त्या गोष्टीमध्ये आलो आणि ठरवलं बाबा जरा गोठं बघायला जायचं. आता गोठं बघून झालं, चांगल्या माणसांचा सहवास घेतला, त्याचबरोबर डॉक्टरांचं काय सांगायला लागलेत, अनुभव काय सांगायला लागलेत, त्यांचंही आम्ही जराशी मतं काय ती समजून घेतली आणि 2 पुस्तकं सुद्धा वाचून काढली, बाबा काय नेमकं असायला पाहिजे. तर त्यातलं समाधानकारक कुठलं असं उत्तर आलं नाही. आणि मग आता सगळ्यांचा नाद सोडला आणि आम्ही बापल्याक तिघ जण, आमच्या आई बसून आम्ही चौघांनी निर्णय घेतला की जनावराचा गोठा उभा करायचा. पशुपालक मित्रांनो, व्यवसाय करायचा असेल तर गोठा अतिशय महत्वाचा आहे आणि गोट्याच्या दिशा अतिशय महत्वाच्या आहेत. तुम्हाला जर गोठा करायचा असेल तर गोठ्याची लांबी दक्षिण उत्तर असायला पाहिजे. पूर्वेला सूर्य उगवला की सूर्याची किरण गोट्यात आली पाहिजे आणि सूर्य मावळती बाजूला गेले की सूर्याची किरण गोट्यामध्ये आली पाहिजे.
भौगोलिक परिस्थितीचा अंदाज घ्यायचा असेल आणि तुम्हाला समजून घ्यायच्या असतील गोष्टी तर बघायचं आहे, 8 महिने वारं, वर्षातले 8 महिने जी हवा सुटते ही पश्चिमेकडून पूर्वेकडे सुटते आणि फक्त थंडीच्या दिवसामध्ये पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहते. म्हणजे लक्षात असू दे, गोट्यामध्ये हवा खेळती राहिली पाहिजे हे शास्त्र आहे आणि त्या शास्त्रानुसार गोटे बांधले पाहिजेत. पूर्व पश्चिम जर असेल गोठा लांबीला तर 100% गोठ्यामध्ये हवा खेळती राहणार नाही. तांबू, पिसू, गोचीड, उवा, लिका, माशी, मच्छर, डास आणि थायलेरिया 100% होणार, गोचीड ताप होणार आणि गाय अक्षरशः अडचणीत येणार, व्यवसाय अडचणीत येणार. तर यासाठी गोट्याची लांबी ही दक्षिण उत्तर असायला पाहिजे. ते त्या काळामध्ये आम्ही त्या गोष्टी शिकलो आणि गोठा बघता बघता बांधून तयार झाला. आता गोठा बांधून झाला तयार, आता समोर चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाला. त्या काळामध्ये माझ्या गोकुळ दूध संघाकडनं मला यशवंत एक जातीचं चाऱ्याचं बियाणं मिळालं. त्या काळामध्ये 2.5 ते 3 फुटानं सरी सोडली आणि त्याच्यामध्ये आम्ही त्या कांड्या लावायला चालू केल्या. कांड्या बघता बघता महिन्या 1.5 महिन्याचा काळ गेला, 2 महिन्याचा काळ आला आणि 2 महिन्यामध्ये डोक्याएवढी वैरण आली. आता गोटा बांधून झालाय खरा, चारा जर उभा राहिलाय, आता म्हशी करायच्या का गाई करायच्या, परत द्विधा मनस्थितीमध्ये मी अडकलो आणि आम्ही जरा विचारायला चालू केलं, गाई कराव्या का म्हशी कराव्या. कोण गोट्यातच घेईना, कुणाचं तर तो अतिशानपण सांगायला लागला, कोण कोण म्हणाला ह्यात येऊच नका. पुन्हा सगळ्यांचा नाद सोडला आणि आजूबाजूला आम्ही बाजारपेठा बघायला चालू केल्या. सांगली बघितलं, मिरज बघितलं, अकलूज बघितलं, सांगोला बघितलं, आजूबाजूच्या आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातले बाजारपेठा बघितल्या आणि निर्णय घेतला, आता हे आम्हाला ज्या ताकदीच्या गायी पाहिजेत ह्या इथं तर काय मिळेना झाल्यात. आणि आम्ही नाराज होऊन बसले होतो. कुठेतरी एक चिठ्ठी मिळाली आणि चिठ्ठी मिळाली आणि त्या चिठ्ठीमध्ये होतं बेंगलोरला जाता का बघा. बेंगलोर, आता बेंगलोर म्हटल्यानंतर अंगाचं पाणी सुटलं, कारण नुकतंच माझं कॉलेजचे बरेच बरेच म्हणजे कॉलेजचं नुकतंच वर्ष संपलं होतं, फार अनुभव नव्हता, एवढी मॅच्युरिटी नव्हती त्याच्यामध्ये. आणि मग आम्ही ठरवलं की बाबा जायचं आपला बेंगलोरला. बाप लेखाने एक बस पकडली आणि निपाणीतून आम्ही जायला सुरुवात केली. जवळजवळ 14 ते 18 तासाचा प्रवास आम्ही पूर्ण केला आणि बेंगलोरमध्ये उतरलो. एका हॉटेलला तिथं राहिलो, एका व्यापाऱ्याची चर्चा केली, व्यापाऱ्याचं कमिशन ठरवलं आणि त्या बेंगलोर आणि आजूबाजूचा परिसर बघायला चालू केला. आम्हाला ज्या ताकदीच्या गायी पाहिजे होत्या त्या ताकदीच्या गायी तिथेही बघायला मिळालं नाही. परत मन नाराज झालं आणि तिथे एका व्यापाऱ्यानं सांगितलं कोलारला जाता का बघा. आता बेंगलोर पासून कोलार परत 100 किलोमीटरचं अंतर, परत रात्रभर प्रवास आम्ही तिथं केला आणि संध्याकाळी 8ला पासून 12 वाजता तिथं त्या एका स्टँडवरती बसलो. अक्षरशः तिथं त्या स्टँडवर बसून राहिलो. सकाळी उठून कॉईन बॉक्सवरती 1 रुपये टाकला आणि त्या व्यापाऱ्याला बोलवून घेतलं. त्या बिचाऱ्यानं आमची राहायची सोय केली आणि त्याला आम्ही समजावून सांगितलं, आमचं ऑलरेडी 3-4 दिवस इथं गेलेले आहेत आणि आमचं मन नाराज झालंय, तुम्ही दाखवत असाल तर 2 दिवसामध्ये दाखवा, नसेल तर आम्ही इथूनच आज संध्याकाळी बसतो आणि आमच्या आमच्या गावाला जातो. तर तो मुस्लिम समाजाचा तो व्यापारी होता. त्या बिचाऱ्यानं आमची व्यवस्था राहायची केली, जेवायची व्यवस्था केली आणि आम्हाला त्या लॉजिंगच्या त्या एका हॉटेलमध्ये आम्हाला लॉजिंग बोर्डिंगमध्ये ठेवलं आम्ही तिथे राहिलो. सकाळी उठून गाई बघायला चालू केल्या. आणि काका, तुम्ही सगळे म्हणजे अध्यात्म विषयामध्ये आहेत, मला वाटते काकाच इथं अध्यात्म विषयामध्ये आहेत. अगदी त्या माळेवरती हात ठेवून मी सांगतो, कारण मला अभिमानानं मला सांगावं असं वाटतं की माझ्या आयुष्याचा माझा टर्निंग पॉईंट त्या ठिकाणी झाला. मी गायी निवडल्या तिथं पहिल्या दिवशी त्यानं तरी पण ट्रायलच घेतली आमची, कुठल्या ताकदीच्या गायी ह्याला पाहिजेत. त्यातनं 2 गायी आम्हाला पसंत पडल्या आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं अशा टाईपच्या दाखवत असाल तर आम्ही थांबणार, नाही तर आणि जाणार आम्ही निघून तिथून. तर त्या बिचाऱ्यानं दाखवायला चालू केलं आणि बघता बघता आम्ही गायी सगळ्या चॉईस केल्या. गायी निवडत असताना, म्हशी निवडत असताना तुम्ही सुद्धा माझ्या बरोबर आज आलं पाहिजे. तुम्ही सुद्धा माझं हे काहीतरी अनुभवाचे बोल या ठिकाणी तुम्ही घेतले पाहिजेत. माझ्या जसा आयुष्याचा टर्निंग पॉईंट झाला तसा तुमच्याही आयुष्याचा टर्निंग पॉईंट या ठिकाणी झाला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, गाय निवडत असताना, म्हैस निवडत असताना मी निकष कोणते कोणते लावले काका? गाय किंवा म्हैस ही पहिल्या, दुसऱ्या किंवा तिसऱ्या वेताची असावी. जनावराच्या पाठीचा कणा हा ताट असायला पाहिजे. जनावराचा कासोटा चांगला असायला पाहिजे. चारी सडस समान असायला पाहिजेत. कासवराचा असं असंख्य असं रक्तवाहिनीचा जाळा असायला पाहिजे. कासाच्या पुढच्या बाजूला नागमोडी आकाराची जाडजूड अशी रक्ताची शीर असायला पाहिजे. <clears throat> जनावरांचे डोळे पाणीदार असायला पाहिजे. अंगावरच्या केसांना चकचकीपणाने तेलकटपणा असायला पाहिजे. अंगावरची कातडी मऊ आणि मुलायम असायला पाहिजे. जनावरांची चाल ही डौलदार असायला पाहिजे. पुढच्या पायाच्या ठस्यावर पाठीमागचा पाय अलगदपणे पडला पाहिजे. कुठले खूर तुटलेले, सुटलेले, जुळलेले अजिबात नको पाहिजेत. असे अगदी अगदी त्याला शोभल असे खूर असायला पाहिजेत. जनावरांच्या पाठीवर थाप मारली की अंगाचा थरकाप उडवणारे असायला पाहिजेत. अशा वर्णनाच्या आणि अशा गुणाच्या गायी निवडल्या आणि आणून माझ्या गोठ्यामध्ये बांधल्या. ते साल होतं 2000 आणि आज 2024 साली एका ह्या डेअरी ॲग्रो मॉलच्या उद्घाटनासाठी मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी या ठिकाणी उभा आहे. माझ्या या दुग्ध व्यवसायाला 24 वर्ष पूर्ण झाली. मी 5 गायींच्या पासून दुग्ध व्यवसाय चालू झाला, तर त्या 5 गायींच्या पासून 24 वर्षांमध्ये जवळजवळ 340 गायी तयार करणारा कोल्हापूर जिल्ह्यातला एकमेव असा शेतकरी मी आज तुमच्यासमोर उभा आहे. काका, मी या दुग्ध व्यवसायामध्ये यशस्वी झालेला मी माणूस आहे. आज तुम्हाला सांगायचं झालं तर आज माझ्या गोट्याचं दूध 550 लिटर आहे. आज माझं म्हशीचं दूध 70 रुपयानं जातं. माझ्या गोठ्यातल्या गाईचं दूध, माझं दूध डेअरीला पण जातं 37-38 रुपयानं. बऱ्यापैकी ते 30 ते 40% दूध हे मी दुधावरती प्रोसेस करतो. खवा करणं, बासुंदी करणं, पनीर बनवणं, श्रीखंड, आम्रखंड, लस्सी, ताक, दूध, दही या सगळ्या गोष्टी केल्यामुळं मला दुधाला दाम दुप्पट मला रेट मला मिळतो. आणि एकंदरीत सांगायचं झालं तर आज मला गाईचं दूध या बाय प्रोडक्टमुळं मला 60-70 रुपयाला गाईचं दूध गेलं आणि म्हशीचं 100 लिटर प्लस गेलं. आणि अशा पद्धतीने ही सगळी आम्ही काम करत असल्यामुळं आज प्रत्येक घरातल्या, आज माझी आई शॉप चालवते, म्हणजे जे दूध आम्ही टाकतो, जे बाय प्रोडक्ट टाकतो ते सगळं विकायचं <clears throat> काम ती त्या ठिकाणी करते. वडिलांच्याकडे 10 एकराचं नियोजन त्या ठिकाणी दिलेलं आहे.
की तुम्ही 10 एकराचं वैरणीचं, काका माझ्या गोठ्याला जर विजिट दिली आणि वैरणीचे जर आता सध्याचे प्लॉट बघितले, 12-12 फुटाच्या वैरणी आहेत, 14-14 फुटाच्या वैरणी आहेत. आणि माझं चॅलेंज आहे, माझ्या वडिलांनी केलेली शेती किंवा माझ्या वडिलांनी जर चाऱ्याचं नियोजन केलेलं जर तुम्ही बघितलं तर माझ्या शेतातनं एक बुट्टीभर तण बाहेर काढायचं, 500 रुपये बक्षीस, म्हणजे एक तणाचा मोड सुद्धा त्या शेतामध्ये ठेवला नाही. अशा पद्धतीचं नियोजन त्या ठिकाणी वैरणीचं केलेलं आहे. कारण दुग्ध व्यवसायामध्ये हे बारकावे आहेत. मी यशस्वी कुठं झालो तर माझ्या यशाची पहिली पायरी कुठली असेल तर ह्या जनावरांचं व्यवस्थापन करणारी ही माणसं माझी घरची मिळाली. म्हणजे घरची माणसं असली तर या व्यवसायामध्ये पहिलं यश मिळतं. दुसरं यश कुठं असेल तर या दुग्ध व्यवसायामध्ये जर झपाटून पुढे यायचं असेल तर तुम्हाला एक काम करावं लागेल, स्वतःच्या शेतामध्ये वैरणी चांगल्या पौष्टिक आणि गुणवत्तेच्या वैरणी उभ्या कराव्या लागतील. ही माझ्या यशाची दुसरी पायरी आहे. आणि तिसरी पायरी कुठली आहे, माझ्या गोट्यामध्ये जी का 125 जनावर आहेत यापैकी जवळजवळ सांगायचं झालं तर 80 म्हशी आणि 20 गायी, आणि त्या 100 मध्ये 54 ते 60 जनावर दुधामध्ये राहतात आणि 35 ते 40 माझी राहतात ड्राय मध्ये, म्हणजे भाकडमध्ये राहतात. त्याच्यामुळं आता वर्षाला मला 55 ते 60 मला म्हणजे वासरं मिळतात. त्या 55-60 मध्ये 30-50% म्हणजे 30 जनावरं मिळतात ती नर आणि 50% मिळतात ते 30 माद्या. दर वर्षाला माझ्या गोट्यामध्ये 25 ते 30 माझ्या कालवडी म्हणजे म्हशीच्या रेड्या आणि गाईच्या पाड्या अशा उभ्या करतो. मला जेवढ्या पाहिजे तेवढ्या दरवर्षी ठेवतो. बाकी या सगळ्या व्याय झाल्यानंतर लाख सव्वा लाख, लाख सव्वा लाखला 15-20, 15-20 लाखाला मी ती जनावरं मी विकून टाकतो. शेणापासून मला मिळतात 7-7.5 लाख रुपये. वासराच्या संगोपनात मला मिळतात जवळजवळ 20-22 लाख रुपये. आणि मला बाय प्रोडक्ट केल्यामुळं हे विषय वेगळेच आहे. आज मी ठरवलंय की मला आज लाख रुपयाच्या वर मला पगार पडला पाहिजे, माझ्या भावाला लाखो रुपयाच्या वर पडला पाहिजे आणि माझ्या वडिलांना पण लाखो रुपयाच्या वर पडला पाहिजे. त्या गोष्टी अशा का सांगायच्या आहेत तुम्हाला? जोपर्यंत तुम्हाला तुम्हाला लागलेली भूक समजत नाही तोपर्यंत तुम्हाला कामाचं नियोजन करता येत नाही. जोपर्यंत तुमचा गोल ठरत नाही तोपर्यंत तुम्ही व्यवसायामध्ये काय पुढं टार्गेट ठेवू शकत नाही, तोपर्यंत तुम्ही काहीच पावलं उचलू शकत नाही. तर माझी हॅलो, असू द्या, असू द्या, 10 मिनिटात येऊ दे, 10 मिनिटात. साधं पाणी जरासं द्यायला हवा तुम्ही जावं.
जरा विचार करा की आज इतकी स्पर्धा वाढलेली आहे. आजच्या तरुणाला एखादा जर व्यवसाय उभा करायचा झालं तर किती किती स्पर्धेला त्याला सामोरं जावं लागतं, याचा पण आढावा या ठिकाणी आपण घेतला पाहिजे. आता गावामध्ये असणारे किराणा मालाचे दुकान आहेत, भरपूर आहेत. आज तुमच्या आमच्या पोरग्यानं किराणा मालाचं दुकान आता घालून चालणार नाही, कारण अगोदरचे मार्केटमध्ये 50 भर येऊन बसलेले आहेत, त्यात तुमच्या पोरग्याचं कुठं टाव ठिकाणा लागणार नाही, हे तितकंच खरं आहे. दुसरा विषय बघितला तर आज कापड दुकान काढावं म्हटलं तर आता एवढी सोपी गोष्ट नाही की गावातच ऑलरेडी जुनी 50-50 वर्षाची कापड दुकान आहेत, तिथं आता आमच्या पोरग्याचा टिकाव तिथं पण काय लागणार नाही. एखादा ट्रॅक्टर घ्याव, जेसीबी घ्याव, पोकलँड घ्याव, आज दुसरं काय तर घ्याव, तर जुना व्यवसाय करणारी माणसं आता सेट झाल्यात. त्यामुळं आमच्या जेसीबीचा आता सध्या काय काम नाही. त्यामुळं आजचे दुधाचे व्यवसाय जर आज सगळ्या या विषयामध्ये जर दुधाचा व्यवसाय बघितला तर आज जरा तो व्यवसाय बरा वाटायला लागलाय. पण या दूध व्यवसायामध्ये काय होतं, आपण प्रत्येक वेळेला कुठंतरी आंदोलन करत बसायचं, कुठंतरी रेट कमी झाला म्हणून रडत बसायचं. पण आज आपण या पारंपरिक व्यवसायाला थोडी विज्ञानाची जोड जर दिली तर हा व्यवसाय 100% यशस्वी होतो, हे तितकंच खरं आहे. तर आपल्याला आता काय काय करावं लागेल या विषयामध्ये, तर आपल्याला बारकाव्यानं सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हशीच्या आणि गाईच्या गोट्यामध्ये आपण जे काम करणारी जी माणसं आहोत, ही माणसं काम करत असताना दिवसातून 2च वेळेला वैरण टाकायला पाहिजे. सारख्या सारख्या वैरणी टाकणं हे 100% चुकीचं आहे, कारण हे आजपर्यंत सगळ्यांनी सांगितलंय, पण नेमकं शास्त्र काय हे सांगायचंच त्या लोकांचं राहून गेलंय आणि ते सांगण्यासाठी मी आज या ठिकाणी आलेलो आहे. तर काका, साधा सरळ विषय आहे, तुम्ही ज्या वेळेला गोट्यामध्ये काम करता त्यावेळेला तुमच्या गोट्यातली गाय आणि तुमच्या गोट्यातली म्हैस, या गाई म्हशीला म्हैस न म्हणता गाय न म्हणता एक सजीव मशिनरी आहे. म्हणजे शेतामधला मिळालेला पाला पाचोळा हे त्या जनावराला खाऊ घातल्यानंतर त्या चाऱ्याचं पचन होतं आणि मग न्यूट्रिशन युक्त दूध तुम्हाला या ठिकाणी मिळतं. ही साधी सरळ एक ग्रामीण भाषेतली व्याख्या आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय काय की तुम्ही गोट्यामध्ये काम करत असताना त्याला कामाचं एक काहीतरी स्वरूप आणायला पाहिजे. सकाळी 6ला जर गोट्यातलं काम चालू झालं तर 6ला 7, 8 आणि 9ला गोट्यातलं काम संपलं पाहिजे. तुमच्या गोट्यातल्या गाईचं काम आणि म्हशीचं काम हे सकाळी 3 तास आणि संध्याकाळी 3 तास, 6 तासाच्या वर अजिबात कुणीच करायचं नसतं. कारण काय, आज व्यवसायामध्ये जर तुम्हाला टक्केवारी सांगायला झालं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 100% जे काय दुग्ध व्यावसायिक आहेत त्यातले फक्त 40% शेतकरी हे 2च वेळेला वैरण टाकतात आणि अजून 60% शेतकरी अजून दिवसभर वैरण टाकतात. म्हणजे प्रत्येकानं आईनं पेंडी, बाबानं पेंडी, लेकानं पेंडी, सुनानं पेंडी, म्हणजे येईल त्यानं वैरण टाकत राहणं हा प्रकार अजूनही ग्रामीण भागामध्ये अजून आहे. अजून सुद्धा बघायचं झाडाला तुमच्या बाहेरच्या बाजूला त्या लिंबाच्या झाडाखाली इथं जनावर येता येता मी बघितलं. दुपारी मी मला वाटते 2 वाजल्यापासून तो फलटणच्या पाठीमागचा भाग म्हणजे जवळजवळ त्या हायवे पासून बघत यायला लागलो. अजून दिवसभर ती वैरण टाकत बसलेत. मला असे 50 नाही 100 शेकडो म्हणजे गोठे मला येताना दिसले की अजूनही तिथं पारंपरिक पद्धतीचं काम. दादानो, हे असं नाही चालणार. तुम्हाला दूध व्यवसायामध्ये जर खरोखर चांगलं काम करायचं असेल तर त्या जनावराला विश्रांती दिली गेली पाहिजे. काका, साधा सरळ विषय आहे. तुम्ही घातलेलं खाऊ घातलेलं पशुखाद्य हे जनावरांच्या पहिल्या कप्प्यामध्ये जातं. म्हशी आणि गाईला 4 कप्पे आहेत, 4 पोट आहेत. तसं बघायला गेलं तर पशुपालक म्हणजे गाई म्हशीचा मालक हा 100% खरं सांगायचं झालं तर नशीबवान आहे. त्या परमेश्वरानं, त्या भगवंतानं तुम्हा आम्हाला एकच पोट दिलं आणि तेही डायरेक्ट पचणारं दिलं. आता हे समोसा खाला, इथं जर रवतीचा कप्पा जर केला असता देवानं, समोसा खाऊन कुठं त्या बाबळी झाडाखाली बसून रवत करत बसला असता आणि माईकवर मी एकटाच असतो. तर असं नाही झालं. ते फक्त रवतीचा कप्पा या मुक्या जनावरांनाच का दिला, तर तुम्हाला माहितीसाठी असू देत, म्हशीच्या आणि गाईच्या पहिल्या कप्प्यामध्ये ज्याचं नाव आहे कोटीपोट, या कोटीपोटाची साईज बघितली तर 80 ते 100 लिटर पाणी बसेल एवढं प्रचंड मोठं आहे. ह्यात काय करतं जनावर, मालकानं आणि मालकीनं खाऊ घातलेला जो का चारा पशुखाद्य आहे हे सगळं अर्धवट चावतं, त्याच्या तोंडातली लाळ त्याच्यामध्ये मिसळतं, चारा ओला करतं आणि ते पहिल्या कप्प्यामध्ये भरून ठेवतं. आणि पहिला कप्पा भरण्याची कपॅसिटी सगळ्यांना सांगतो, मी पण दूध व्यावसायिक आहे, शेतकरी जरी असलो तर मी बारकाव्यानं अभ्यास केलेला आहे त्याच्यामध्ये. आणि हे कुठं पुस्तकातलं वाचन नाही किंवा कुणाचं तरी कॉपी पेस्ट नाही की मी व्यवसायामध्ये आहे. 125 जनावरांची माझी स्वतःची R&D म्हणायला काय हरकत नाही, एक रिसर्च संस्था म्हणायला काय हरकत नाही. तर त्या म्हशीचा आणि गाईचा पहिला कप्पा भरायला फक्त 2 तासच खायला द्या. पशुखाद्य खाऊ झाल्यानंतर त्याला चारा द्यायचा आहे. चारा आणि पशुखाद्य एकदम कुणी देऊ नका. पहिला त्याला पशुखाद्य द्या, मग दूध काढून घ्या आणि दूध काढल्यानंतर त्याला उभंच ठेवा 2 तास. पुस्तकामध्ये लिहिलंय 1 तास त्याला उभं ठेवायचं का, मस्टॅडिस नावाचा आजार म्हणजे होतो त्याला, दूध अर्धवट राहतं तर 1 तासानं काय राहणार नाही, कारण जीवनसत्वांचा अभाव आणि तिथं क्षारांचा अभाव हे सगळं कमी पडल्यामुळं ती निप्पल जी असते, ज्याला आपण सड म्हणतो, थान म्हणतो, त्या थानाचं होल असतं ते ओपन असतं, हे मिटायला जवळजवळ 2 तासाचा पिरियड लागतो. आणि यामुळं तुम्ही वैरण काय करायची, धार काढल्यानंतर द्यायची आहे, अगोदर अजिबात द्यायची नाही. हा एक विषय तुम्ही सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. दुसरा विषय तुम्हाला सांगायचा आहे, म्हशीला पोटात भरण्यासाठी आणि गाईला पोटात भरण्यासाठी 2 तास चारा द्यायचा. एकदा त्याला चारा सकाळी 12 किलो आणि संध्याकाळी 12 किलो हिरवी वैरण, आणि सकाळी त्या चाऱ्याबरोबर सुकी वैरण 3 किलो आणि संध्याकाळी सुकी वैरण 3 किलो, असं सगळं मिळून 12 किलो हिरवी वैरण, 3 किलो सुकी वैरण हे सकाळी आणि संध्याकाळी 12 किलो हिरवी आणि 3 किलो सुकी, म्हणजे दिवसाला 30 किलो वैरण द्यायच्या. दोनच वेळेमध्ये 2 शिफ्ट मध्ये काम करायचं आहे. जसं साखर कारखान्यामध्ये तुम्ही शिफ्ट मध्ये कामाला जाता त्याच पद्धतीनं तुमची शिफ्ट ही 3-3 तासाची दिवसातनं दोनच वेळेला काम करायचं आहे. जास्त काम केल्यानंतर जास्त दूध देतं, जास्त वैरण टाकल्यानंतर जास्त दूध देतं. हे जर कुणाच्या डोक्यामध्ये असेल तर त्या पशुपालकांना आजच ते डोक्यातनं काढून टाकायचं आहे. कारण म्हशीला आणि गाईला एकदा चारा जर दिला सकाळी तर ते भरून ठेवायला 2 तास आणि बाहेर काढून चावायला जवळजवळ 6 तास लागतात, 5 ते 6 तास. समजून घ्या सगळ्यांनी, एक जनावर एका मिनिटाला 40 ते म्हणजे 40 ते 42 वेळेला चावतं. सरासरी जर 40 वेळेला जर धरलं मिनिटाला तर एका तासाला 2400 वेळेला चावतं. असं दिवसभरामध्ये 5 तास आणि रात्रीच्या वेळेला 5 तास, जर दिवसाला जर 10 तास जर रवंत जर जनावरांना केली तर एका तासाला 2400 वेळेला, तर 10 तासाला किती 24,000 वेळेला गाय आणि म्हैस रवंत करते. लक्षात असू द्या, रवंत करत असताना कुणीही गोट्यात जायचं नाही, कुणी आधीमध्ये पाहुण्याला दाखवायला गोटा न्यायचं नाही, कुणी गोटा बघायला आलं तर गोट्यामध्ये सोडायचं नाही. कुणी डॉक्टर आत आले, कुठले डॉक्टर, तुमचे जे स्थानिकचे डॉक्टर असतात ना, म्हशी गाभ घालवायला येणं, गायी भरवण्यासाठी येणं, तर यांची वेळ निश्चित ठेवा की बाबा साहेब तुम्ही काही पण करा पण आमच्या 10च्या आत गोट्यामध्ये या, 10च्या पुढे काय नको, 4 वाजेपर्यंत. मग 4ला आलं तर चालेल, पण मध्ये घेऊ नका. कारण डॉक्टर म्हणजे कसं असतं, थोडी दहशत असते त्या जनावराला. डॉक्टरच्या गाडीचा आवाज, हॉर्नचा आवाज, डॉक्टरांचा वास, डॉक्टरांचा आवाज आणि एकंदरीत त्या सुईचा टोचण्याची दहशत, त्याच्यामुळे काय होतं, जनावराला मानसिक ताणतणाव येतो आणि घाबरल्या पोटी ते जवळजवळ अर्धा ते 1 तास डायरेक्ट सगळा गोठा रवंत थांबवतो. आणि त्यामुळे काय होतं, जनावराला मानसिक ताणतणाव झाला तर रवंत कमी होते आणि मग रवंत कमी झाले की इनडायजेशन झालं.